आंबा, त्यातच हापूस आंबा म्हणलं की तोंडाला पाणी सुटतं. आंबा पाहिला की त्याचा आस्वाद घ्यावासा वाटतो. मात्र आजकाल मधुमेही रुग्णांमध्ये वाढ झाली. आंबा खाल्ल्याने रक्तातील साखर वाढते का? आंबा जेवल्यापूर्वी खावा की जेवल्यानंतर? पाहूया. नमस्कार, मी नेहा गाडगे प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आंबे बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कोकणातून हापूस आंबेही पाठवले जातात. मात्र आंबा गोड असल्याने तो खाल्ल्यास शरीरातील साखर वाढते का, असा प्रश्न अनेकांना पडतो. त्यातच मधुमेहींना तर जास्तच पडतो. खरं तर आंब्यात साखर असते ती नैसर्गिक स्वरूपाची. त्यामुळे आंबा खाल्ल्याने आंब्यातील नैसर्गिक साखर ही शरीराला पोषक घटक पुरवते. यामध्ये मिनरल्स आणि विटामिन्सचा समावेश असतो. त्यामुळे आहारात आंब्याचा समावेश करता येऊ शकतो. आंब्याचा आहारात समावेश केला तरी त्याचं प्रमाण योग्य असावं. आपल्याला रक्तातील साखर किती आहे हे लक्षात घेऊन आंबा खावा. रक्तातील साखरेचे प्रमाण जास्त असेल तर 1-2 आंबे खाण्याऐवजी आंब्याचे 1-2 काप खावे. आंबा कितीही आवडीचा असला तरी उपाशीपोटी खाणे टाळावे, कारण आंब्यात असलेली नैसर्गिक साखर रक्तातील साखर वाढवण्यास कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे नाश्त्यावेळी आंबा खाण्याची इच्छा असली तरी त्यासोबत अन्य काही पदार्थांचा समावेश करा. जेवण केल्यानंतर आंबा खाल्ल्यास कॅलरीज सुद्धा वाढू शकतात. आंब्यापेक्षा कैरी खाल्ल्यास जास्त उपयुक्त ठरू शकतं. कैरीमुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहू शकते. काहीही असो, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. त्यामुळे आंब्याचा आस्वाद जरूर घ्या, मात्र शरीरातील साखर सांभाळा. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि प्रहार न्यूज लाईनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.